नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत जर आपल्याही मोटरचा स्टार्टर जर वारंवार ट्रिप होत असेल तर यामध्ये काय कारणे असतात व याचे काय उपाय करावेत हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, जर आपला स्टार्टर वारंवार ट्रिप होत असेल तर आपले हे जे कनेक्शन आहे आपण बघू शकता, हे आपले मोटरचे कनेक्शन आहे RYB phase. हे तिन्ही कनेक्शन कुठेही लूज असता कामा नये. आपल्याला खात्री करून घ्यायची आहे की तिन्ही कनेक्शन व्यवस्थित पॅक केलेले आहे. त्याचप्रमाणे आपला हा जो मेन सप्लाय इथे येतो स्टार्टरला, हाही सप्लायच्या ज्या वायर्स आहेत बघू शकता RYB phase इथे येतो, याही तिन्ही वायर व्यवस्थित टाईट केलेल्या असाव्या. फ्यूजमध्येही कुठे लूज कॉन्टॅक्ट नसलं पाहिजे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण सर्व कनेक्शन हे टाईट आहे की नाही व्यवस्थित चेक करणार आहे. त्यानंतर आपल्याला NVC कॉईलच्या ज्या दोन वायर आहे या दोन्ही वायर व्यवस्थित जोडलेल्या आहे की नाही हे चेक करायचं आहे. तसेच आपल्या ह्या ज्या रिलेच्या वायर्स आहे बघू शकता P2 व P3 ला ही एक वायर जोडलेली असते, ही वायर व्यवस्थित जोडलेली आहे की नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. अशा पद्धतीने आपण सर्व कनेक्शन चेक करायचे आहे. जर कनेक्शन व्यवस्थित असेल तर आपल्याला पुढची प्रोसेस काय करायची बघा. त्यानंतर आपल्याला हा जो ओव्हरलोड रिले दिसतो ह्या ओव्हरलोड रिलेची सेटिंग योग्य आहे की नाही हे चेक करायचं आहे. जर या ओव्हरलोड रिलेची सेटिंग आपली चुकीची असेल तर आपला स्टार्टर वारंवार ट्रिप मारेल. चला तर आपण ही सेटिंग कशा पद्धतीची असावी हे आपण शिकणार आहोत. जर आपल्या मोटरवर नेमप्लेट असेल तर नेमप्लेटवर लिहिलेलं असतं आपल्या मोटरचा फुल लोड करंट किती आहे, त्या फुल लोड करंटनुसार आपल्याला या रिलेची सेटिंग करायची आहे. जर आपल्याला आपल्या मोटरवर नेमप्लेट माहीत नसेल किंवा नेमप्लेट नसेल तर रिलेची सेटिंग कशा पद्धतीची करायची. सर्वात पहिले आपल्याला आपली मोटर किती HPची आहे हे माहीत असावं. बघा, जर आपली मोटर 2 HPची असेल तर आपण काय करणार आहोत, 2 गुणले 1.5 करणार आहोत व याचं उत्तर किती येतं बघा, 3 उत्तर येतं. तर आपला मोटर हा जास्तीत जास्त 3 अँपिअर करंट घेऊ शकतो. ठीक आहे, तर आपली मोटर ही 3 HPची असेल तर त्याला 3 गुणले 1.5 केल्यानंतर आपली मोटर 4.5 अँपिअर एवढा करंट घेते. ठीक आहे, जर आपली मोटर 4 HPची असेल तर 4 गुणले 1.5 केल्यास आपली मोटर 6 अँपिअर करंट घेते. ठीक आहे, जर आपली मोटर 5 HPची असेल तर 5 गुणले 1.5 केल्यास आपली मोटर 7.5 अँपिअर करंट घेते. त्यानंतर आपली मोटर जर 6 HPची असेल तर 6 गुणले 1.5 केल्यास आपली मोटर साधारण 9 अँपिअरपर्यंत करंट घेऊ शकते. त्यानंतर आपली मोटर जर 7 HPची असेल तर 7 गुणले 1.5 जर केलं आपण तर आपली मोटर साधारण 10.5 अँपिअर, 10, 10.5 ते 11 अँपिअर करंट घेते. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या मोटरचा करंट माहीत करायचा आहे व आपल्या मोटरचा करंट माहीत झाला की आपल्याला ह्या करंटनुसार आपला रिले सेट करायचा आहे. ठीक आहे, आपली मोटर किती HPची हे माहीत करायचं, त्यानंतर यानुसार ह्या सूत्रात किंमत टाकून आपल्याला आपल्या मोटरचा करंट माहीत करायचा व त्या करंटनुसार आपल्या मोटरचा जो स्टार्टरचा रिले आहे हा आपल्याला सेट करायचा आहे. जेवढा आपला मोटर करंट घेते, जर 7.5 अँपिअर मोटर करंट घेत असेल तर आपल्याला 7.5 वर किंवा 8 वर आपल्याला हा रिले सेट करायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण रिलेची सेटिंग व्यवस्थित करू शकतो व आपल्या मोटरला ट्रिप होण्यापासून वाचू शकतो. आपला स्टार्टर जर व्यवस्थित रेटिंगवर सेट झालेला असेल तर आपला स्टार्टर वारंवार ट्रिप होणार नाही. त्यानंतर आपल्याला ॲक्च्युअल करंट माहीत करायचा असेल, आपल्या मोटरचा करंट किती आहे, तर आपल्याला असा एक मीटर पाहिजे. याला आपण क्लॅम्प मीटर किंवा टॉंग टेस्टर म्हणतो. तर ह्या मीटरने आपण आपल्या मोटरला किती करंट चाललाय, आर फेजमधून किती करंट चाललाय, वाय फेजमधून किती चाललाय, त्यानंतर बी फेजमधून किती करंट चाललाय, हे करंट माहीत करता येतो. व आपल्याला मोटरचा करंट माहीत झाला की आपला ओव्हरलोड रिलेची सेटिंग व्यवस्थित करता येते. चला तर आपण प्रॅक्टिकली चेक करू आपल्या मोटरचा करंट किती आहे. सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, हा जो क्लॅम्प मीटर आहे याची सेटिंग करायची आहे. आपण बघू शकता हा ॲनालॉग क्लॅम्प मीटर आहे, असे डिजिटलही क्लॅम्प मीटर असतात. आता माझ्याकडे ॲनालॉग असल्यामुळे मी हा वापरणार आहे. इथे बघू शकता 6 अँपियर, 15 अँपियर, 60 अँपियर, 300 अँपियरपर्यंत याची रेटिंग आहे. मी 6 अँपियरवर सेट करणार आहे. आता आपण बघू शकता मी माझा मीटर हा 6 अँपियरवर सेट केला आहे. आता आपल्याला याची ही जी स्केल आहे या स्केलमध्ये बघू शकता इथे काटा आहे एक, या काट्याचे आपल्याला ऑब्झर्वेशन करायचे आहे, या काट्याचे निरीक्षण करायचे. आपण बघू शकता इथे 0 आहे, 0 नंतर इथे 5 आहे, 5 नंतर 10, 10 नंतर 15 आहे, अँपियरच्या लाईन्स आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हा काटा किती अँपियरवर जातो हे चेक करणार आहोत. चला तर आपण मोटर चालू करू. बघू शकता मी मोटर चालू केली आहे. आता मला काय करायचंय, हा क्लॅम्प मीटरचा हा जो नॉब आहे आपण बघू शकता, हा नॉब दाबला की इथे ही क्लॅम्प ओपन होते. आता फक्त काय करायचं आपल्याला, ही क्लॅम्प ओपन करून एक वायर याच्यात टाकून घ्यायची. अशा पद्धतीने मी ही आर वायर याच्यात टाकली, लाल वायर. आता बघू शकता आपला मोटर किती करंट घेतो हे इथे आपल्याला दिसेल. बघू शकता अशा पद्धतीने आपली मोटर जवळपास 3.5 अँपियर करंट घेत आहे. अशा पद्धतीने आपण प्रत्येक फेजमधनं किती करंट चालला हे चेक करू शकतो. आता मी वाय फेजचा करंट चेक करतो. अशा पद्धतीने वाय फेजचा करंट चेक केला तर वाय फेज जवळपास 4 अँपियर पर्यंत करंट घेतोय. ठीक आहे, 3.75 ते 4 अँपियर करंट घेतोय. अशा पद्धतीने वाय फेजचाही करंट मोजू शकतो. ठीक आहे, 4 अँपियर करंट घेतोय. ठीक आहे, आपल्या तिन्ही फेज काय करतायत, जवळपास 4 अँपियर करंट घेत आहेत. म्हणजे आपल्या मोटरचा करंट हा जो आहे तो 4 अँपियर आहे. आता आपल्याला मोटरचा करंट माहीत झाला तर आपण काय करू शकतो, योग्य प्रकारे याची सेटिंग करू शकतो. आता जी सेटिंग दिसते आपण बघू शकता, ही सेटिंग जवळपास 19 अँपियरवर आहे. तर ही चुकीची सेटिंग आहे. आपल्याला योग्य सेटिंग करण्यासाठी करंट माहीत झाला आहे आपल्याला, तर आपण सर्वात पहिले त्याचा स्टार्टर ऑफ करून याची सेटिंग चेंज करणार आहोत. आता सेटिंग चेंज करायची तर कशी, आपला मोटर जवळपास 4 अँपियर करंट घेतो, तर आपण याची एकदम मिनिमम सेटिंग करून देणार आहोत. ठीक, मिनिमम म्हणजे 5 अँपियरपर्यंत आपण याची सेटिंग करणार आहोत. ठीक, अशा पद्धतीने याची सेटिंग व्यवस्थित झाली की आपला स्टार्टर वारंवार ट्रिप होणार नाही. जर तुमचा मोटर जास्त करंट घेत असेल आणि तुम्ही जर याची सेटिंग कमी अँपियरवर केली असेल तर तुमची मोटर ही वारंवार ट्रिप होत राहील, म्हणजे तुमचा स्टार्टर वारंवार ट्रिप होत राहील.
अशा पद्धतीने आपण आपल्या मोटरचा जो करंट आहे तो माहीत करून आपण आपल्या स्टार्टरमधला जो ओव्हरलोड रिले आहे तो आपण व्यवस्थित सेट करू शकतो. जर आपल्याला माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.